नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय न्यूज चॅनेल satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये mhahableshwarमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे mhahableshwarचे प्रतिनिधी शान परवेज डांगे यांनी. वेण्णा तलाव आणि इतर प्रेक्षणीय स्थळांवर पर्यटकांच्या रांगा लागल्या आहेत आणि गुलाबी थंडी व निसर्गरम्य सौंदर्याचा अनुभव घेण्यासाठी लोक मोठ्या संख्येने mhahableshwarमध्ये दाखल झाले आहेत. देश विदेशाहून येणारे पर्यटक मनमुराद मजा लुटण्यास व्यस्त असताना पावसाच्या हजेरीमुळे त्यांच्यामध्ये नाराजगी दिसत आहे. पण काही पर्यटक पावसामध्येही आनंद घेत आहेत. आल्हाददायक वातावरणामुळे पर्यटक चांगलेच सुखावले आहेत. पावसाचे आगमन थांबल्यानंतर पुन्हा या हिरव्यागार पर्वतरांगांनी सजलेल्या निसर्गाचे दर्शन होत आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.